आणि माहूरगडला जी आपली रेणुका माता आहे तिचं दर्शन घ्यायचं आहे. वगैरे दुखत असणार, गुडघे दुखत असणार, वयस्कर माणसांना त्रास होत असणार, तर मी एक ट्रिक सांगतो. ज्यावेळेला तुम्ही 227व्या पायरीवर याल त्यावेळेला थोडंसं पाठीमागं वळा आणि या सगळ्यात आधी सुरू होतो तो म्हणजे स्कॅम. स्कॅम कशाचा तर पार्किंगचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या शिवशक्ती यात्रेच्या आज तिसऱ्या दिवसामध्ये. कालचा दिवस खूप छान गेला आपला, खूप छान दर्शन झालं. आपण काल परळीहून आपण बाहेर पडलो, परळीचा व्लॉग केला. ॲक्च्युली त्याचा जो आपला जी शिवशक्ती tour आहे त्याचा दुसऱ्या दिवसाचा पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला परळीचा व्हिडिओ पाहायला मिळेल. दुसऱ्या पार्टमध्ये आपण परळीहून औंढा नागनाथला आलो आणि औंढा नागनाथचा नागेश्वर महादेवाचा आपल्या संपूर्ण व्हिडिओ हा दुसऱ्या दिवसाच्या दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. खूप छान दर्शन झालं, त्यात शेज आरती तुम्हाला पाहायला मिळेल, त्यात जी शृंगार आरती होती ती पाहायला मिळेल, खूप छान माहिती मिळेल तुम्हाला. आणि आज आपला तिसरा दिवस आहे आपल्या शिवशक्ती यात्रेचा. आपण बाहेर पडलेलो आहे आपले महाराष्ट्रातले 3.5 शक्तिपीठ आणि 5 ज्योतिर्लिंग कव्हर करण्यासाठी. तिसऱ्या दिवसाच्या आज यात्रेमध्ये आपल्याला औंढा नागनाथहून आपल्याला जायचं आहे माहूरगडला आणि माहूरगडला जी आपली रेणुका माता आहे तिचं दर्शन घ्यायचं आहे. आणि अजून आत्ता आपण रूममधनं चेकआउट केलेलं आहे. इथनं बाहेर पडून काय काय करायचं आहे मी तुम्हाला एक थोडक्यात त्याचा आढावा देतो. आपण इथनं बाहेर पडणार आहोत आज. बाहेर पडल्यानंतर नाश्ता आपण बाहेर तयार करायचा आहे कुठं तर थांबून आपल्या सेटअपमध्ये, आणि नाश्ता तयार केल्यानंतर तिथं नाश्ता करून परत माहूरगडला जायचं आहे. अराउंड किती प्रथम 3.5 किलो 3 तास ना, 3.5-3 तासाचा आपला प्रवास आहे. तर 3.5-3 तासाचा प्रवास आपण कव्हर करूया, मध्ये नाश्ता करूया, माहूरगडला जाऊया, तिथलं दर्शन करूया आणि तिथलं दर्शन केल्यानंतर परत जर वेळ जास्त राहिला तर आपल्याला जायचं आहे शेगावला. आणि बघू कसा कसा आजचा दिवस होतोय. आजही खूप धमाल करायची आहे, मज्जा करायची आहे, मस्ती करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहूरगडची संपूर्ण माहिती देणार आहे, मी दाखवणार आहे. चला सुरू करूया आपली शिवशक्ती यात्रेचा तिसरा दिवस. चला सुरू करूया आपली the family tour. चला मित्रांनो, आपल्याला नाश्ता तयार करायचा मी जसं सांगितलेलं, आणि नाश्त्यासाठी आपण गरा आणलेला आहे. तर उपीट करायचं ऍक्च्युली नाश्त्याला, पण त्या उपीटात घालण्यासाठी उडीद डाळ आणलेली नाही, तर उडीद डाळ आपण परचेस करूया आणि दूध घ्यायचं आहे चहा कॉफीसाठी आपल्याला.
तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे माहूरगडला आणि माहूरगडला जाताना चेक पॉईंट बरेच मिळाले. आता हे दुसरा चेक पॉईंट झाला. पहिल्या चेक पॉईंटच्या वेळेस काय एवढं चेक केलं नाही खरं, आता हे दुसऱ्या वेळेस बॅगा वगैरे काढून चेक केलं. त्याचं रिझन पण तसंच आहे की आता इलेक्शन आलेलं आहे, त्यामुळं सगळं चेकिंग एकदम कडक प्रकारे सुरू आहे.
काय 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 बघायचं सांग त्यांना. इलेक्शन बॅगेत काय हुडकायला लागले?
इलेक्शन आहे म्हटलं बॅगेत बॉम्ब हुडकत असत <laughs> मग
बॉम्ब हुडकतच नसतात संजना. बॅगा भरून तुम्ही पैसे घेऊन निघालाय का?
असं बघत असतात वय,
हा मग हिला बॉम्ब.
बॉम्बचा वापर कुठे इलेक्शन मध्ये करणार आहेस तू सांग?
कुठं बॉम्ब स्फोट करणार आहेत काय?
अगं पैसे कोण घेऊन निघाले का वाटायसाठी? आपल्या बॅगेत कुठले आहेत का पैसे भरून?
हा हा हा, भरून पैसे नाहीत आमच्या बॅगेत.
हा, आमच्या बॅगेत भरून पैसे नाही, आमच्या बॅगेत, आमच्या मनात भरून प्रेम आहे, होय नाही?
हा, भरून काय नसणार आहेत आमच्या बॅगेत पैसे. प्रेम आहे. हा, आमच्या मनात भरभरून प्रेम आहे.
तुमच्या सर्वांसाठी मित्रांनो भरभरून प्रेम आहे आणि ते प्रेम आमचं द्विगुणित करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनो, चॅनलची लिंक शेअर करा तुमच्या आप्त सखियांबद्दल.
<laughs> शेअर करा, सबस्क्राईब करा.
बघा आम्ही तुमच्यासाठी किती किती लांब आलोय, होय ना संजना?
होय, खूप लांब आलोय मित्रांनो. जी जी गावं फक्त आपण टीव्ही मध्ये बघितली होती, न्यूज मध्ये, परब नांदेड वगैरे असं, त्यातून चाललोय आपण.
न्यूज मध्ये ऐकली होती,
त्यामुळे भारी एकदम मस्त फिलिंग आहे.
हा, त्यामुळे प्लीज लाईक करा, लाईक करा या गोष्टीसाठी.
लाईक करा, लाईक करा प्लीज.
सगळ्या बॅगा आता काढल्या आम्ही, सगळ्या बॅगा त्यांनी ओपन, म्हणजे ते कॉपरेटिव्ह आहेत, ते म्हणतात की आमचं काम आहे, तुमच्या एवढ्या बॅगा दिसतात म्हणजे आम्हाला चेक केलं पाहिजे, शूटिंग करावं लागतंय आम्हाला.
हा, बॅगा ठेवले. हा
आणि ते शूटिंग करत सुद्धा होते. इलेक्शन आहे, बरोबर आहे ना, पैसे वाटायला वगैरे घेऊन जातात माणसं, असं कोणी जाऊ शकतं ना, त्यामुळं कॉपरेट करा, प्रशासनाला कॉपरेशन करा, फ्रस्ट्रेट होऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बरोबर आहे. होय होय, करा. चला
चला जाऊया.
मित्रांनो, आपण पुसद तिथे पोहोचलोय आणि ऑलमोस्ट एक 46 किलोमीटर अजून इथून माहूरगड आहे. आणि मी तुम्हाला ट्रिप मीटर, अरे ट्रिप मीटरला किल्ली नेल्या पप्पांनी, पण अजून तुम्हाला सांगतो, आपण इस्लामपुरातून बाहेर पडताना फुल केली ती टाकी. आणि किती गेली पप्पा?
एक 650 झाले आता माझ्या मते, एक 50 किलोमीटर गेली असते आता, तर रिस्क नको, आपण फुल करायला आलो.
अजून आहे बरंच तसं, अजून रिस्क नको.
त्याला किती 43.5 किलोमीटर भरलं, लिटर भरलेलं.
हा, ते लिटर भरलं. आता आणि एकदा आपण फुल करतोय टाकी, पाहू शकता.
किती बसते बघूया,
बघूया तीच की आता आणि बघूया. तर टाकी फुल झाली दिसतं का नाही काय माहित नाही तुम्हाला, पण बघा टोटल 42 लिटर बसले, 4446, 42.18.
किती झाले तिथं दाखवू.
आपल्याला किती 43.18 काहीतरी बसले ना.
43, 1-1.5 लिटर शिल्लक होतं आपलं असं म्हणून. पहिले
हा, 1-1.5 लिटर एक्स्ट्रा शिल्लक होतं, म्हणजे एक अजून.
किती रुपयाचं भरलंय? 4446 रुपये.
हा ओके, म्हणजे अजून एक 700 किलोमीटर धरून चला.
चला 700 किलोमीटर रेंज धरून चला फुल केल्यानंतर.
हा, फुल केल्यानंतर.
आपल्याला जागा मिळालेली, खूप छान जागा मिळाली. कालच इथं मंदिर, महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार झालाय. प्रथम दाखवेल तुम्हाला बाहेर जाऊन. तर बघा इथं आलो आणि ती माणसं बाहेर सगळी आता आहेत. काल त्यांचा जो महाप्रसाद झाला खूप मोठा झाला, तर त्याचं ते आवरायला लागलेत आणि त्यांनी खूप कॉपरेट केले. मग त्यांनी लगेच आल्यावर चटी टाकून दिली. ते म्हणले की आमचं काल थोडंसं शिल्लक आहे ते खाताय का? खरं तेच परत म्हणले काळजी घेऊन की नको कालचं नको.
तुम्ही आमचं इथं सगळं साहित्य आहे, त्यातलं काहीही घ्या आणि तुम्ही तयार करून खावा म्हणजे असं, म्हणजे त्यांनी आम्हाला कॉपरेट केलं. आता बघा, हे कांदे वगैरे तिथं पडले तर कांदे त्यांचेच दिलेत त्यांनी, मिरच्यासुद्धा आम्हाला गाडीतनं आणूनच दिले नाही काय. आम्ही आता काय करणार आहे संजना, काय करायचं आपल्याला?
आता आपण करायला बघा उपीट मस्तपैकी,
उपीट करायचं आहे आणि जसं मग सांगितलं तसं चहा एक मस्तपैकी आपण करून घेणार आहे. आता मी काय करतो, संजनाला थोडीशी मदत करतो उपीट आणि चहा करण्यासाठी. तोपर्यंत ही दोघं इथं काय खात आहेत, भडंग खात आहेत. आणि तोपर्यंत प्रथम दाखवून आण त्यांना कसं कसं. मी जरा कांदा वगैरे चिरून घेतो तोपर्यंत.
चला दाखवतो मित्रांनो मंदिर तुम्हाला. काय सगळं सामान आहे इथं, आटा आहे, मीठ आहे, काय काय आहे त्यांचं, आपल्या चपात्या हे पाहू शकता. त्यांचं तयारी चालल्या, तयारी इन the sense सपल काल झाला त्यांचा महाप्रसाद. आणि हे मंदिर आहे बघा किती मस्त आहे, महादेवांचंच मंदिर आहे.
मित्रांनो फायनली नाश्ता झालेला आहे, उपीट मस्तपैकी केलेलं आहे. आणि उपीट कसं झालंय
उपीटचा रिव्ह्यू दादेकंड घ्या, दाद्याचं फेवरेट आहे.
दाद्याकडे घ्या. हा दाद्या लय
दाद्या कसं झालं उपीट?
लय छान झाले.
लय छान झालं. दाद्याचा ट्रेडमार्क डायलॉग आहे.
दाद्याचा ट्रेडमार्क झालाय तो.
नाही नाही झालंय का?
छान झालंय, ढगापेक्षा छान झालंय.
काय बोल, दागापेक्षा छान झालं, मस्त झाले, मऊ लुसलुसीत झालंय.
हा झाले तर
महत्वाचं, कमी रिसोर्सेसमध्ये खूप चांगलं होतं जेवण, तर त्याची प्रचिती आहे.
चांगलं होतंय. होय होय.
उपीट खाऊन घेऊया चला. दूध गरम करून ठेवलेलं आहे गॅसवर आपलं. पण औंढा नागनाथहून माहूरगडला जाताना एक जागा हुडकत होतो की अशा ठिकाणी आपण नाश्ता वगैरे करू, आणि जाता जाता आम्हाला एका ठिकाणी खूप वर्दळ दिसली, त्यांची आवरावरी सुरू होती. तर इथं श्री सोमनाथ महादेव मंदिर यांचा कलशारोहण सोहळा काल पार पडलेला आणि इथला परिसर बघितल्यानंतर लक्षात येतो की खूप भव्य दिव्य त्यांनी कार्यक्रम घेतलेला. कालच कलशारोहण झालेलं आहे आणि हे सगळी लोकं इथं आम्ही आल्यापासून नाश्ता करण्यासाठी त्यांनी आम्हाला खूप मदत केली, कॉपरेट केलं. मित्रांनो, जिथं आपण थांबलेलो सोमेश्वर महादेव मंदिर बोरजा या ठिकाणी, तुम्हाला सांगितलं महाप्रसाद वगैरे त्यांनी केलेला, खूप आमचं त्यांनी कौतुक केलं. आणि जाता जाता बघा त्यांनी आपल्याला हे केलं, आहेर केला त्यांनी.
हे बघा आहेर केला त्यांनी आम्हाला आणि दोन वेगवेगळे आहेर केलेत बघा. अशी आम्हाला ब्लाऊज पीस असतात ना ते दिले आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा की काय दिले त्यांनी आम्हाला बॉक्स.
सगळ्यात महत्त्वाचं
आत्ता मी गाडीत आल्या उघडून करून बघितला तर किती छान महादेवाची पिंड आहे, तुम्हाला दाखवतो, ओपन करतो आम्ही पहिल्यांदाच करायला हो का. ही बघा महादेवाची पिंड आणि समोर नंदी बसले, अशी किती छान आणि किती मस्त मूर्ती आहे बघा. आणि त्याच्या समोर असं बेलाचं पान आहे, खूप छान आणि मस्त. खरं तर हा आहेर आहे, खरं तर आहेर आहे.
भारी वाटलं ना. बघा मित्रांनो, एक काय तुम्हाला सांगायचं आहे की आपण शिवशक्ती यात्रा सुरू करून फक्त आज आपला तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला माझ्या हातावर ते
बेलाचं पान पडलं.
बेलाचं फळ पडलं, खूप चांगले एक्सपिरियन्स यायला सुरुवात झाली.
हा
काल सुद्धा आपल्याला औंढा नागनाथची आरती अगदी तिथं बसून पिंडीच्या जवळ, आत्मलिंगाच्या जवळ बसून आपल्याला बघायला मिळाली.
हा काल बसून मिळाले,
तिथंही आपल्याला पिंडीवरचा नारळ संजनाच्या ओटीत घालण्यात आला.
घालण्यात आला. होय
आणि आत्ता सुद्धा जाता जाता बघा कितीतरी मंदिर आहेत. हा जो मार्ग आहे हा शेगाववरनं जी पंढरपूरला पालखी जाते तर त्या पालखीचा मार्ग आहे आणि या मार्गावर मंदिरं खूप दिसत आहेत आम्हाला, लोकांच्या विश्वासासाठी असेल.
बिलकुल
खरं आम्हाला बघा की दिसतानाच आम्हाला असं मंदिर लगेच दिसलं की जिथं जीर्णोद्धार ज्या मंदिराचा महादेवाच्या कालच झालाय. म्हणजे बघा, आपण शिवशक्ती यात्रा सुरू केली आत्ताच 1-2 दिवसापूर्वी, तिथला सुद्धा जीर्णोद्धार कालच झालेला.
होय, दिवसात. होय,
म्हणजे हे सगळे काय संकेत आहेत आपल्याला की आपण जी ही शिवशक्ती यात्रा तयार म्हणजे जी करायला घेतलेली आहे तर त्यात आपल्याला महादेव कंटिन्युअसली काय करतोय, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मिळतोय, आपल्याला आशीर्वाद देतोय.
सुरू केल्या मिळतोय.
आणि त्याचंच हे प्रतीक बघा की जाता जाता लगेच आपल्याला एक पिंड आणि किती छान अशी भेट मिळाली बघा.
नदी महाराज मिळाले, दोन दिलेत आम्हाला.
अशी दोन दिले त्यांनी, मला तर माझा सुद्धा आहेर केला, संजनाचा सुद्धा केला.
होय, केला, खूप छान वाटलं.
त्यामुळे खरोखर अवॉइड करू नका. शिवशक्ती यात्रा हा महाराष्ट्रातला ट्रेंड झाला पाहिजे मित्रांनो. 3.5 शक्तिपीठ आणि 5 ज्योतिर्लिंग, तुम्हाला ही यात्रा कंटिन्यू करायची आहे. चला जायचं आहे आपल्याला माहूरगडला, माहूरगडला जाऊया आणि कसं कसं होतंय बघूया.
चला.
चला मित्रांनो, फायनली आपण माहूरगडला पोहोचलेलो आहे. 12:40 झालेले आहेत. रस्ता बऱ्यापैकी किती एक 80% चांगला होता, 20% सो-सो होता, खराब होता असं आपण म्हणणार नाही.
बऱ्यापैकी 80% चांगला.
आल्यानंतर सगळ्यात आधी काय की ज्यावेळेला मागच्या वेळेचा मी डिसेंबरमध्ये ऑलरेडी माहूरगडचा व्लॉग केलेला आहे, त्यामुळे खूप डिटेलमध्ये सांगणार नाही, सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला त्या ऑलरेडी ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे. त्याची लिंक वर फ्लॅश होत असेल तर ती व्हिडिओ बघा. आज आमचा प्रवास किंवा आम्ही जे जे काही इथं करतो ते दाखवणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की आल्यानंतर जेवणाची इथं सोय आधी बघितली. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ माहूरचं इथं जे दिसतंय, तर हे 5 वाजेपर्यंत सुरू असतं संध्याकाळी. तर आत्ता आम्ही काय ठरवलं आहे की जातो आधी जो काय माहूरगडचं आपलं देवीचं दर्शन आहे ते दर्शन करतो. शुक्रवार आहे त्यामुळे थोडीशी गर्दी असेल माइट बी, आपण वर जाऊन बघूया. आणि अजून 2 ठिकाणं आहे आपल्याला, तुम्ही जर तो व्लॉग बघितला असेल तर लक्षात असेल तुमच्या, दत्तांचं दत्तशिखर एक आहे तिथं आणि अनुसया देवीचं मंदिर, अशी 3 ठिकाणं आपल्याला वर कव्हर करायची आहेत. माहूर हे स्वतः माहूरगड किंवा माहूर हे गाव पठारावर वसलेलं गाव आहे आणि तिथून वर परत आपल्याला डोंगरावर जावं लागतं. बघा पुढं मी दाखवतो तुम्हाला. तर हे जे पुढं दिसतोय हा मेन डोंगर आहे
मग
आणि इकडं आहे ते माहूरगड आहे. चला तर जाऊया वर माहूरगडला जाऊया आणि दर्शन घेऊन येऊया. तुम्हाला तिथला जो काय एक्सपिरियन्स असेल तो तिथं तुम्हाला दाखवतो. चला चला मित्रांनो, माहूरगडला पोहोचलेलो आहे. वर आल्या आल्या सगळ्यात आधी सुरू होतो तो म्हणजे स्कॅम. स्कॅम कशाचा तर पार्किंगचा. वर आल्या आल्या तुम्हाला मंदिराचं ऑफिशियल पार्किंग नाही आहे आणि इथं वेगवेगळी दुकानं आहेत. प्रत्येक दुकानानं काय केलं आहे की त्यांचं शटर केलेलं आहे, त्यांचं जे काय असेल ते निवारा केलेला आहे आणि त्या निवाऱ्यामध्ये आपल्याला पार्किंग लावायला ते आग्रह करतात. आग्रह केल्यानंतर तुम्ही डिसाईड करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला लावायचं आहे का, तुम्हाला ते परवडणार आहे का. का परवडणार आहे का मी म्हणतोय, कारण काय होतं की ते लावायला होतात आणि मग तुम्हाला साडी चोळी सगळं घ्या वगैरे असं असं मागं लागतात आणि मागं लागून त्याची किंमत 500 ते 200 रुपयेच्या आसपास तुम्हाला सांगतात. मग ते तुम्हाला जर परवडत असेल तर तुम्ही रिस्क घ्या, तुम्ही लावा. मी रेकमेंड करतोय की या स्कॅमला बळी पडू नका. गाडी पुढंही लावू शकता किंवा लावण्याआधी तुम्ही आधी विचारून घ्या की तुमच्याकडून काय घ्यायचं आहे, किती घ्यायचं आहे, त्याची किंमत किती असेल. कारण जी गोष्ट इथं तुम्हाला 500 रुपयाला बसते तीच माइट बी ज्या पायऱ्यावरून आपण वर जातो तिथं जी दुकान आहेत तिथं तुम्हाला ती खूप कमी किमतीत मिळू शकते. मित्रांनो, इथून आपल्याला वर जायचं आहे. तुम्हाला सांगितलं की जसं इथं सगळं पाडलेलं आहे, मागच्या वेळेला इथं ॲक्च्युली खूप मोठा पॅसेज होता. तुम्हाला माहिती आहे आपली the family टूरची शिवशक्ती यात्रा सुरू आहे. आपण अष्टविनायकच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये एक नवीन कन्सेप्ट आणतोय शिवशक्ती यात्रेची, ज्याच्यामध्ये आपण 3.5 शक्तिपीठं आणि 5 ज्योतिर्लिंग जी महाराष्ट्रात आहे ती कव्हर करतोय. आणि ती करत असताना आज तिसऱ्या दिवशी या पहिल्या पार्टमध्ये आपण पोहोचलेलो आहे माहूरगडला. आपल्याला इथं renuka devi जे महाराष्ट्रातली जी 3.5 शक्तिपीठ आहे त्यातलं एक शक्तिपीठ, एक अर्ध याच्या बाबतीत कॉन्ट्रोवर्सीज आहे, आपण म्हणताना प्रत्येकाला एकच म्हणूया फुल. तर हे शक्तिपीठ आपल्याला कव्हर करायचं आहे. याचा एक संपूर्ण व्हिडिओ आपण केलेला आहे, पूर्ण डिटेलमध्ये केलेला आहे डिसेंबर महिन्यात 2023च्या, आणि त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी सगळी माहिती सांगितलेली आहे तुम्हाला. इथून यायचं आहे, इथं तुम्हाला सोडणार आहेत, पायऱ्या आहेत, इथं पायऱ्या चढायच्या आहेत. पायऱ्या चढताना सुद्धा तुम्हाला इथं पालखी असणार आहे, डोली असणार आहे, दोन्ही प्रकारचे ऑप्शन तुम्हाला इथं अवेलेबल आहेत. चप्पल ठेवण्याची फॅसिलिटी इथं आहे, तुम्ही वरही काढू शकता. चला जाऊया आपण शिवशक्ती यात्रेतल्या आपलं दुसरं जे शक्तिपीठ आहे ते कव्हर करायचं आहे. चला सुरू करूया आपली शिवशक्ती यात्रा, चला सुरू करूया आपली the family tour. मित्रांनो, 227 पायऱ्या इथं आहेत आणि 227 पायऱ्या चढून ज्यावेळेला तुम्ही वर येता, साहजिकच तुमचा पाय वगैरे दुखत असणार, गुडघे दुखत असणार, वयस्कर माणसांना त्रास होत असणार. तर मी एक ट्रिक सांगतो, ज्यावेळेला तुम्ही 227व्या पायरीवर याल त्यावेळेला थोडंसं पाठीमागं वळा आणि या माहूर गावचा जो काही नयनरम्य परिसर आहे त्याच्यावरून नजर फिरवा. तुम्हाला जो काही त्रास झाला असेल, जो काही त्राण आला असेल या पायऱ्या चढून, तो तुमचा क्षणात निघून जाईल. थोडा या नजाऱ्याचा आस्वाद घ्या आणि नंतर मग पुढं तुम्हाला ज्यावेळेला या मोठ्या कमानीतून आत पाहाल तर त्यावेळेला तुम्हाला दिसणार आहे दर्शन रांग, आणि त्या दर्शन रांगेच्या समोर जो दरवाजा दिसतोय तिथून आपल्याला दर्शनाला आत जायचं आहे. मित्रांनो, आत आल्याला सगळ्यात आधी तुम्हाला काय दिसेल तर जी काही दर्शन रांग, गर्दीच्या वेळेला जे काही गर्दी होते ती मॅनेज करण्यासाठी दर्शन रांगेची जी केलेली व्यवस्था आहे ती तुम्हाला इथं दिसते. ही संपूर्ण दर्शन रांग भरल्यानंतर मॅक्झिमम तुम्हाला एक 45 ते 1 तास, 45 मिनिट ते 1 तास वेळ लागू शकतो. तर ही मोस्टली जी नवरात्र उत्सव असतो त्यावेळेला ही भरलेली असते. अदरवाईज आता चैत्र नवरात्र आहे आणि शुक्रवार आहे तरीही जास्त गर्दी इथं तुम्हाला दिसणार नाही. या आपली जी देवी आहे रेणुका माता, तर त्या रेणुका मातेला सगळ्यात आवडता जो प्रसाद आहे तर तो म्हणजे तांबूल. तांबूल म्हणजे काय असतं मित्रांनो, आपलं जे खाऊचं पान असतं, कात असते, सुपारी असते, असे वेगवेगळे प्रकारचे मसाले असतात आणि या मसाल्याचा विडा तयार केला जातो आणि तो आपल्या आईला खूप जास्त प्रमाणात आवडतो. तर त्याची सोय सगळ्यात आधी तुम्हाला इथं केलेली दिसते. इथं लक्ष द्या, तुम्हाला खाली ही पानं मिळू शकतात.
खाली जो काही मसाला आहे तांबूलचा तो मिळू शकतो किंवा तुम्ही इथेही विकत घेऊ शकता मित्रांनो. इथं विकत घेतल्यानंतर ते तुम्हाला कुटून देणार आहेत चांगल्या प्रकारे आणि अशा प्रकारच्या इथं तुम्हाला तांबूलचा जो काही विडा आहे तो तयार करून देणार आहेत. माझ्या मते हा 50 पानाचा विडा आहे जो तुम्हाला 50-51 रुपयाच्या आसपास मिळतो. हा 100 पानाचा विडा आहे तो तुम्हाला 101 रुपयाच्या आसपास मिळतो. तसेच तुम्हाला 20 पानाचा 21 रुपयाच्या आसपास विडा इथं मिळणार आहे. हा 21 पानाचा तुम्हाला 20 रुपयाच्या आसपास इथं विडा मिळणार आहे. इथं या विडा घ्या, सगळ्यात जास्त आईला जो आवडतो तो विडा आहे. तर आपण इथनं विडा घेतल्यानंतर तुमची जर इच्छा असेल, तुमचं जर नवस असेल तर तुम्ही खालून येताना आईचं जे काही ओटी भरण्याचं सामान आहे तर ते ओटी भरण्याचं सामान ही तुम्ही खालून घेऊन येऊ शकता. ते आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी जो दरवाजा दिसतोय त्या दरवाजातून आत जायचं आहे दर्शनाला. मित्रांनो, इथून आत आल्या आल्या तुम्हाला बघा, माझ्या मते एक 30 फूट ते 30 फुटाचा सभामंडप आहे आणि सभामंडपाच्या मध्ये जर तुमचा काही अभिषेक वगैरे जर काही असेल तर त्याची पूजा करण्याची व्यवस्था इथं दिलेली आहे. इथं समोरच्या बाजूला बघा तर इथं सगळे लोक बसलेत आणि पूजा करत आहेत आणि समोर जे दिसतंय तर तिथं आपली देवी आहे. देवी तर देवीला पाहण्यासाठी तुम्हाला जी काही देवळ आहे, दार आहे ते खूप छोटं आहे, तुम्हाला वाकून देवीला इथं पाहायचं आहे. चला आपण देवीचं दर्शन घेऊया. मित्रांनो, 4 फुटी दरवाजा आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला वाकून दर्शन घ्यायचं आहे. दर्शनासाठी तुम्हाला बऱ्यापैकी खूप चांगला वेळ मिळतो आणि आत बघितल्यानंतर तुम्हाला देवीची मूर्ती दिसेल. देवीच्या मूर्तीचं पटकन दर्शन घ्या आणि पुढं तुमचं दर्शन जे काही पुढचे देवळ आहे तर त्याला तुम्ही निघू शकता. घेतला
स्वच्छ करा.
मित्रांनो, दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे आणि बाहेर आलो बघा इथं कार्यक्रम चैत्र नवरात्री निमित्त खूप छान कार्यक्रम सुरू आहे. इथं आम्ही आल्यापासून कंटिन्यू आम्ही बघतोय, वेगवेगळ्या प्रकारची गाणी ते म्हणतायत, वेगवेगळं इथं कार्यक्रम ते सादर करतायत. बघा, चला मित्रांनो, दर्शन घेऊन ज्यावेळेला तुम्ही बाहेर येता तर त्यावेळेला माहूरगड म्हणजे जे काही रेणुका देवीचं मंदिर आहे इथं काय काय बघायचं आहे ते थोडंसं आपण रिवाईज करूया. सगळ्यात आधी ज्यावेळेला तुम्ही बाहेर येता त्यावेळेला इथं तुम्हाला दोन मंदिर दिसणार आहेत मित्रांनो. एक मंदिर जे आहे ते महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर आल्या आल्या तुम्हाला इथं पुढे दिसणार आहे महालक्ष्मी देवीचं मंदिर. तर हे महालक्ष्मी देवीचं मंदिराचं दर्शन तुम्ही इथं घेऊ शकता आपल्या देवीचं. ह्या देवीचं दर्शन घेऊन परत तुम्हाला तिथूनच पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला भवानी मातेचं, आपल्या भवानी देवीचं मंदिर दिसणार आहे.
खूप सुंदर सुंदर साडी.
तर इथं आहे आपलं भवानी मातेचं मंदिर. इकडे खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर परशुराम मंदिर तुम्हाला इथं भेटणार आहे. मित्रांनो, माहूरगडला आपण श्री स्वामी समर्थांचं त्यांचं जे अन्नछत्र आहे, तसंच माहूरगडचं सुद्धा आता अन्नछत्र आहे ते सुरू केलेलं आहे. आपण डिसेंबर महिन्यात जो ब्लॉग केलेला त्यात हे नव्हतं, तर आता एक 2 महिने झाले त्यांनी ते सुरू केलं आहे. तर आपण त्याचा सुद्धा लाभ घेऊयात. वेळ झालाय, सकाळी आपण फक्त उपीट खाल्लंय, थोडंसं आपण इथं प्रसादाचा लाभ घेऊया. चला थोडंसं घाला. हां
अरे त्यात नसते मीठ घ्यायचं आमटीत छान या ह्यात साईडला घालायचं घ्यायचं असते.
संपली आमटी. मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आणि जास्त काही माहिती सांगितली नाही, मी परत आणि सांगतोय. आपला हा माहूरगडचा पूर्ण डिटेलमध्ये मंदिराचे जे मुख्य पुजारी आहेत भोगपी काका, तर त्यांनी दिलेल्या माहितीचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहे. त्याची लिंक फ्लॅश होत असेल तर तिथून तो व्हिडिओ तुम्ही सर्व पाहू शकताय. मेन आपलं जे आहे की शिवशक्ती यात्रेमध्ये आपल्याला 3.5 शक्तिपीठं कव्हर करायची आहेत. त्याच्यातलं हे दुसरं शक्तिपीठ झालेलं आहे. इथंच तुम्हाला 2 अजून ठिकाणं पाहायची आहेत मित्रांनो. दुसरं एक म्हणजे जे दुसरं शिखर लागतं इथं तुम्हाला ते म्हणजे दत्त शिखर. तर गुरुदत्तांचा इथंच वास होता असं म्हटलं जातं आणि खूप साऱ्या जे काही पुराण आहेत आपले त्याच्यात उल्लेख आहे, या जागेचा उल्लेख आहे. त्यामुळे ह्या जागेच्या दत्त शिखराला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि दुसरं म्हणजे अनुसया देवीचं मंदिर, तेही दत्त शिखराच्या बरोबर पाठीमाग आहे. तर आपल्याला ती 2 ठिकाणं सुद्धा पाहायची आहेत. थोडंसं त्या 2 ठिकाणांचे सुद्धा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे, त्याचीही लिंकवर फ्लॅश होत असेल, तीही पहा. आम्ही तिथं जातो, आता दर्शन घेतो. आपल्याला आपल्या ह्या जी काही शिवशक्ती यात्रा आहे तर त्याच्यात आपण एक 2-3 ठिकाणं एक्स्ट्रा ॲड केलेली आहेत. ॲज अ पर्यटन तुम्ही या भागात येता तर ती जवळ आहेत म्हणून आपल्याला कव्हर करायचे आणि त्यांचं सुद्धा महात्म्य जास्त आहे. त्यातलं एक क्षेत्र म्हणजे शेगाव. तर त्या शेगावला आपल्याला जायचं आहे. इथनं 200 किलोमीटरच्या आसपास आहे, 4 तासाचा प्रवास आहे आपल्या गाडीनं. तर त्यामुळं तिथं जाण्यासाठी आपण काय करूया की फास्टमध्ये जाऊया. जे दत्त शिखर आहे, अनुसया देवीचं जे शिखर आहे, तर ते कव्हर करूया आणि आपला पुढला प्रवास आपल्याला सुरू करायचा आहे. हा जो व्हिडिओ आहे माहूरगडचा, चैत्र नवरात्र असल्यामुळं खूप चांगलं वातावरण होतं, खूप आपल्याला चांगलं तिथं एनर्जी फील झाली, होय ना प्रथम?
होय, मस्त एकदम वाटलं मित्रांनो.
आणि आपण तिथं हे सुद्धा खाल्लं, महाप्रसाद सुद्धा खाल्ला. चला जाऊया आपण खाली जाऊया आणि तिकडे जाऊया डायरेक्टली.
चलो.